नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर यंदा महापौर शिवसेनेचाच असणार, मात्र तो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा असेल हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. कारण काहीही करून भाजप महापौर पद हातातून जाऊ देण्याच्या मनस्थितीत नाही. मुंबई महानगरपालिकेवर सत्ता हे भाजपचं अनेक वर्षाचं स्वप्न आहे आणि इतिहासात पहिल्यांदा भाजपचा झेंडा महापालिकेवर फडकताना दिसतोय. अशा वेळी महापौर पद सोडणं म्हणजे प्रत्यक्ष सत्ता सोडल्यासारखंच ठरेल, अशी भाजपची स्पष्ट भूमिका आहे. मात्र दुसरीकडे एकनाथ शिंदे भाजपचा हा डाव फिसकटवण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी आपल्या नगरसेवकांचा मुक्काम हॉटेलमध्ये ठेवण्याची व्यवस्था केली असून हॉटेल पॉलिटिक्सला सुरुवात झाल्याचं चित्र आहे. थोडक्यात सांगायचं तर एकनाथ शिंदे इरेला पेटले आहेत आणि एकदा मराठी माणूस इरेला पेटला की काय होतो माहीत आहे. महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी एकशे चौदा जागांचं बहुमत आवश्यक आहे. भाजप आणि शिंदे गट मिळून हे बहुमत केवळ चार जागांनी पार करत आहेत. म्हणजेच भाजप एकट्याच्या जोरावर सत्ता स्थापन करू शकत नाही. महानगरपालिकेच्या निवडणुकीत नवी मुंबई, संभाजीनगर आणि एम एम आर परिसरात शिंदे गटाची नाकाबंदी करणारी भाजप आता मात्र शिंदेच्या तावडीत सापडली आहे. बहुमतासाठी भाजपला आता एकनाथ शिंदेची नितांत गरज भासणार आहे. दुसरीकडे पुढील साडेतीन वर्षात जिल्हा परिषद वगळता फारशा मोठ्या निवडणुका नाहीत, त्यामुळे हाच शेवटचा वार म्हणून आपलं राजकीय उपयुक्तत्व दाखवण्याच्या तयारीत एकनाथ शिंदे आहे. याचं याच कारणामुळे भाजपसुद्धा अशा कोंडीत अडकलेलं आहे की शिंदेंना महापौर पद देण्याशिवाय पर्याय उरणार नाही. भाजप कशामुळे अडचणीत आहे ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. पहिलं कारण म्हणजे निवडणुकीत तयार झालेलं नॅरेटिव्ह. मराठी महापौर हा मुद्दा संपूर्ण निवडणुकीत केंद्रस्थानी होता. भाजप आली तर बिग्गर मराठी महापौर होईल असा प्रचार झाला आणि त्यातून मराठी मताचं ध्रुवीकरण करण्यात उद्धव ठाकरे यांना यश मिळालं. संख्याबळ कमी दिसत असलं तरी ठाकरेंची अपेक्षित वाताहत झाली नाही. याचं कारण हेच मराठी ध्रुवीकरण आहे. मराठी आणि महाराष्ट्र या दोन अस्मितांच्या जोरावर उद्धव ठाकरे भविष्यात संपूर्ण महाराष्ट्रात राजकीय विस्तार करू शकतात याची जाणीव भाजपला झाली आहे. ठाकरे आणि मुंबई यांचं एक भावनिक नातं होतं. तो बॉन्ड आणि ठाकरे ब्रँड संपवण्यात भाजप यशस्वी ठरल्याचं मानलं जात होतं. मात्र त्याची सहानुभूती ठाकरेंना मिळू शकते याची जाणीव भाजपला होती. म्हणूनच निकालानंतर देवेंद्र फडणवीस सातत्याने बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख करताना दिसत होते. ठाकरे संपले हा फॅक्टर उलट ठाकरेंना पुन्हा उभं करू शकतो. शिवसेनेचं अस्तित्व मुंबईत संपवलं म्हणजे मराठी माणसाचं अस्तित्व संपवलं असा ठपका भाजपवर बसू शकतो. निवडणुकीदरम्यान तयार झालेलं हे नॅरेटिव्ह निकालानंतर सहज मोडून देता येणार नाही. त्यामुळे केवळ मराठी किंवा हिंदू महापौर देऊन भाजपला मराठी मतं परत मिळवता येणार नाहीत. यासाठी भाजपला हे दाखवून द्यावं लागेल की संख्याबळ असूनही त्यांनी शिवसेनेसाठी सत्ता सोडली. जसं शिवसेना फुटीनंतर मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरे यांना ना नाकारलं नाही, तसंच एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करून भाजपने परसेप्शन मॅनेज केलं.
हाच प्रयोग मुंबईत शिवसेनेचा महापौर देऊन भाजप करू शकते. त्यामुळे महापौरपद शिंदेंना देणं ही भाजपची राजकीय गरज बनली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ठाकरेंची दखलपात्र कामगिरी. पुढे थेट लोकसभा निवडणुका आहेत आणि भाजप दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांची तयारी करत आहे. मात्र या निवडणुका भाजपसाठी अत्यंत कठीण ठरू शकतात. सगळ्या बाजूंनी नाकाबंदी करूनही ठाकरेंना प पासष्ट नगरसेवक निवडून आणले आहेत. शिंदेंनी पन्नासपेक्षा जास्त नगरसेवक फोडले होते. भाजपने प्रभाग रचना, सत्ता, पैसा, यंत्रणा वापरूनही ठाकरेंनी आपला मतदार टिकवून ठेवला आहे. काँग्रेससोबत गेल्यावर ठाकरे मुस्लिम आणि दलित मतांवर अवलंबून असतात असा प्रचार केला गेला. पण यावेळी काँग्रेस वेगळी लढली, मुस्लिम दलित मतं सोबत नव्हती, तरीही ठाकरेंचा वोट शेअर टिकून राहिला. म्हणजेच ठाकरे हे नाव अजूनही महाराष्ट्रात मतं मिळवू शकतं हे भाजपला समजलं आहे. ठाकरेंना मोकळीक दिली तर ते पुढच्या लोकसभेत भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकतात. म्हणूनच एकनाथ शिंदेंना बळ देणं ही भाजपची गरज बनते. मध्यंतरी अमित शहांनी कुबड्या दूर करा असा संदेश दिल्याचं बोललं गेलं होतं. पण कुबड्या वापरताना भाजपने स्वतःचे पायच अधू करून घेतले, ही वस्तुस्थिती आहे. आता या कुबड्या दूर करणं शक्य नाही. शिंदेंना मर्यादित करण्याच्या नादात ठाकरे मोठे होतील ही जाणीव कालच्या निकालाने भाजपला करून दिली आहे. त्यामुळे भगवा दूर करण्यापेक्षा शिंदेंच्या माध्यमातून शिवसैनिकांची मतं आपल्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न भाजपला करावा लागणार आहे आणि त्यासाठी शिवसेनेचा महापौर देणं अपरिहार्य आहे. जसं भाजपला शिवसेनेला महापौर पद देण्याशिवाय पर्याय उरलेला नाही, तसंच एकनाथ शिंदेही ही संधी सोडणार नाहीत. ते एक केरीवर येऊन महापौर पदासाठी पूर्ण ताकद पणाला लावतील असं दिसतं. यामागे अजित पवार हा मोठा घटक आहे. महायुतीत आल्यानंतर अजित पवारांनी भाजपवर उघडपणे टीका केली, ज्यामुळे भाजपचं नुकसान झालं. यातून भाजपला एक धडा मिळाला, तो म्हणजे अजित पवार कायमचे साथीदार नाही. दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी भाजपला थोरला भाऊ मान्य केलं आहे. त्यामुळे भाजपसाठी शिंदे हे अजित पवारांपेक्षा जास्त विश्वासार्ह भागीदार ठरतात. अजित पवार शिंदेंचा पर्याय ठरू शक शकत नाहीत ही जाणीव झाल्यामुळे भाजप शिंदेंना जपण्याचा प्रयत्न करेल. विधानसभेनंतर वि मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडावा लागल्यानंतर आणि अजित पवारांमुळे तिसऱ्या क्रमांकावर ढकलल्याच्या चर्चानंतर मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंना पुन्हा आपलं महत्त्व सिद्ध करण्याची संधी मिळाली आहे. म्हणूनच एकहाती बहुमत नसतानाही त्यांनी नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. ड्रामा झाला तरच वाटाघाटी सोप्या होतात हे शिंदेंना चांगलं ठाऊक आहे. थोडक्यात सांगायचं तर काहीही करून मुंबई महानगरपालिकेत एकनाथ शिंदे आपला महापौर बसवतील असंच सध्या तरी चित्र दिसत आहे. आता प्रश्न असा आहे की सर्वाधिक जागा असूनही भाजप एकनाथ शिंदेंना महापौर पद देईल का? भाजप शिंदेसमोर नमतं घेईल का? यावर तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.